100 गुन्हेगार मोकाट सुटले तरी चालतील, पण एका निरपराध व्यक्तीला शिक्षा होता कामा नये या तत्वावर आपली कायदे प्रणाली काम करते. यामुळं गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत संशयित जामिनावर मोकाट फिरत असतात. याचा फटका निरपराध जनतेला कसा बसतो याचा अनुभव गोव्यातील जनता सध्या घेत आहेत. कोरगावातील गावडेवाड्यावरील एका वृद्धेनं 12 वर्ष खडतर तप करून फुलवलेल्या बागेची एका रात्रीत कत्तल झाल्यानंतर संपूर्ण पेडणे तालुक्यातून हळहळ व्यक्त केली जात होती. या वृद्धेचं गावात कोणाशीही वैर नाही, मग तिच्या बाबतीत इतका दुष्टपणा कोणी केला असेल असा प्रश्न उपस्थित केला जात होता. पेडणे पोलिसांनी सखोल तपास केल्यानंतर हा प्रकार त्याच गावातील मित्राच्या हत्येच्या प्रकरणात जामिनावर सुटलेल्या स्नेहल संतोष नरसे या 27 वर्षीय तरुणानं केल्याचं उघडकीस आलंय. याच स्नेहलनं एका अल्पवयीन मुलीवर अश्लील शेरेबाजी करत तिचा लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार गेल्याच आठवड्यात पेडणे पोलिसांमध्ये दाखल झाली आहे. तर मे 2020 मध्ये स्वतःच्याच मित्राची हरमल किनाऱ्यावर हत्या केल्या प्रकरणात 1 जून 2020 रोजी अन्य 4 संशयितांसह त्याला अटक करण्यात आली होती. याच विषयाचा परामर्श घेणारा हा खास डिजिटल वृत्तांत. कोरगावच्या गावडेवाडा भागातील भटवाडीमध्ये सावित्री गावडे या वृद्ध महिलेनं उतारवयात चरितार्थ चालवण्यासाठी अतिशय कष्टानं घरासमोर सुपारी आणि नारळाची बाग फुलवली होती. तब्बल 12 वर्ष मुलीला सोबत घेऊन तिनं खत पाणी घालून ही बाग फुलवली होती. काही महिन्यातच या तपश्चर्येचं फळ तिला मिळणार होतं. पण 13 जानेवारीला सकाळी जेव्हा ही वृद्ध महिला उठली तेव्हा संपूर्ण बागेतील झाडांची कोणीतरी कत्तल केल्याचं बघून तिच्या डोळ्यात पाणी आलं, कारण हा तिच्या उपजीविकेचा एकमेव स्रोत होता. बागेतील 30 सुपारी आणि 2 नारळाची झाडं कोयत्यानं तोडण्यात आली होती. गावात कोणाशीही वैर नसताना हे कृत्य कोणी केलं, का केलं आणि पुढं जगायचं कसं, अशा प्रश्नांचं काहूर तिच्या मनात माजलं. स्थानिक लोकप्रतिनिधींनी याची दखल घेऊन जमेल तशी तिला तात्काळ आर्थिक मदत केली. शिवाय तिच्या दुसऱ्या मुलीच्या मुलानं पेडणे police स्थानकात तक्रार दाखल केली. पोलिसांनी 12 जानेवारीच्या रात्रीचे त्या भागातील CCTV footage तपासले आणि हा माथेफिरू समोर आला. हा संशयित त्याच गावातील होता. पोलिसांनी त्याचा माग काढला आणि अखेर त्याला बेड्या ठोकल्या. पोलिसांनी प्राथमिक चौकशी केली तेव्हा कुठलंही वैर नसताना मनात आलं आणि हे कृत्य त्यानं केल्याचं समजलं. अशा प्रकारे लोकांना त्रास देण्याची त्याची जुनी खोड असल्याचं देखील स्थानिकांचं म्हणणं आहे. स्नेहल संतोष नरसे असं या संशयिताचं नाव असून साधारण गेल्या आठवड्यात त्याच्या विरोधात पेडणे police स्थानकात अल्पवयीन मुलीचा लैंगिक छळ करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी तक्रार दाखल झाली आहे. गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्याला कोणी काहीही विचारलं तरी तो आणि त्याचे साथीदार संबंधित घरातील लोकांना सतावण्यास सुरुवात करतात. अशा प्रकारे गेल्या वर्षी तो आणि त्याच्या साथीदारानं एका घरात घुसून चक्क शौच केलं होतं, अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे.
आणखी त्रास नको म्हणून कोणीही त्याच्या विरोधात काहीही बोलत नाही. 27 मे 2020 रोजी हरमल किनाऱ्यावर रात्री 8 वाजण्याच्या सुमारास कुटुंबासह फिरायला गेलेल्या दिलीप उर्फ बबलू पायजी या 24 वर्षीय तरुणाची एका गँगनं हत्या केली होती. त्या घटनेनंतर पोलिसांनी 31 मे 2020 रोजी स्वप्नील बाली आणि सतीश नरसे या संशयितांना अटक केली होती. सतीश नरसे हा तेव्हा डिचोली police स्थानकात कॉन्स्टेबल म्हणून काम करत होता. त्यांची सखोल चौकशी केल्यानंतर स्नेहलसह आणखी दोघांचा या प्रकरणात हात असल्याचं उघडकीस आलं होतं. त्या घटनेनंतर ते तिघे फरार होते. पोलिसांनी माग काढल्यानंतर 1 जून 2020 रोजी त्यांनी केपेतील एका घनदाट जंगलातून या संशयितांना शोधून काढलं होतं. त्यानंतर त्या पाचही संशयितांना जामिनावर सोडण्यात आलं होतं. अजून त्यांचा गुन्हा सिद्ध झालेला नाहीये. 100 गुन्हेगार मोकाट सुटले तरी चालतील, पण एका निरपराध व्यक्तीला शिक्षा होता कामा नये या तत्वावर आपली कायदे प्रणाली काम करते. पण यामुळं निरपराध सावित्री गावडे यांसारख्या गरीब वृद्धांना जर या तत्वामुळे जगणं मुश्किल होत असेल तर यावर विचारमंथन होणं ही काळाची गरज आहे असं म्हटल्यास गैर ठरणार नाही. याविषयी तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.